नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. तर आज आपण 10 मे, 11 मे आणि 12 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर अरबी समुद्रावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती आहे. याच भागातून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात थोड्याफार क्षेत्रासाठी होत आहे. याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी काल सातारा जिल्हा असेल, पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा या 3-4 जिल्ह्यातून काल थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या काय कुठे ढगांची स्थिती दिसत नाही आहे. इकडे नागपूरच्या उत्तर भागात थोडेफार ढग, मध्य प्रदेशला लागून जो एरिया आहे त्या भागात ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा, नाशिक जिल्हा या जिल्ह्यातून पश्चिम भागात हळूहळू ढग सक्रिय होत आहेत आणि दुपारनंतर या भागात पावसाची शक्यता राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 10 मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 11 मे आणि 12 मे. तर आज 10 मे रोजी इकडे नाशिक मध्य पश्चिम भाग, पुणे मध्य पश्चिम भाग, सातारा मध्य पश्चिम भाग हे जे 3 जिल्हे आहेत या जिल्ह्यातून दुपारनंतर आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. या भागातून पावसाची शक्यता, या 3 जिल्ह्यातून पावसाची शक्यता जरा जास्त दिसत आहे. तसेच धुळे नंदुरबार, ठाण्याचा घाटभाग, रायगड घाटभाग, रत्नागिरी घाटभाग, सिंधुदुर्ग घाटभाग व कोल्हापूरचा घाटभाग या सह्याद्री पर्वतरांगांच्या आसपास आज थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगर, सोलापूर पश्चिम भाग, सांगली मध्य पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर आज थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, पण हा पाऊस तुरळक ठिकाणीच राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून सुद्धा दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी आज पावसाचा अंदाज दिसत आहे. आणि उरलेले जे सर्व जिल्हे आहेत अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले थोड्या क्षेत्रासाठी तरच पावसाचा अंदाज आहे, अन्यथा काही विशेष पाऊस या भागातून आजसाठी 10 मे रोजी नाही आहे. याच्यानंतर 11 मे रोजी थोडीफार याच भागातून पावसाची शक्यता. नाशिक, पुणे, सातारा मध्यवर्ती पश्चिम भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस उद्यासुद्धा 11 मे रोजीसुद्धा राहील. तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता उद्याफार थोडीफार वाढण्याची शक्यता आहे. तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग, यवतमाळ, चंद्रपूर दक्षिण भाग या पट्ट्यातून पावसाची शक्यता उद्या मेघगर्जनेसह राहील, पण थोड्या क्षेत्रासाठीच राहील. याच्यानंतर यवतमाळ मध्यवर्ती आणि उत्तर भाग, चंद्रपूर मध्यवर्ती, गडचिरोली मध्यवर्ती उत्तर भाग या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर या भागातून पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. तसेच जळगाव, जालना, बीड, धाराशिव या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी घाटभाग, रायगड, सिंधुदुर्ग घाटभाग, पालघर, ठाणे, मुंबई घाटभाग या घाटभागात पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी म्हणजेच 11 मेसाठी आहे. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागात स्थानिक ढगांकडे लक्ष द्या. थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तर थोड्या क्षेत्रासाठी पाऊस देऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून उद्यासाठी 11 मेसाठी नाही आहे. त्यानंतर 12 मे रोजी नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पश्चिम मध्य पूर्व भाग, तसेच सातारा मध्यवर्ती पूर्व आणि पश्चिम भाग थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा, जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. तसेच जळगावचा दक्षिण भाग, पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर उत्तर भाग, बुलढाण्याचे काही भाग या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून सुद्धा 12 मे रोजी पावसाची शक्यता ही दिसत आहे. थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जना व वादळी वारे व वीज पडण्याची शक्यता या पट्ट्यातून 12 मे रोजीसाठी आहे. तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड घाटभाग, तसेच ठाणे, पालघर, मुंबई घाटभाग या पट्ट्यातून सह्याद्री पर्वतरांगांच्या आसपास स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता दुपारनंतर या पट्ट्यातून दिसत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव तशीच परिस्थिती राहील. थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज या तीन जिल्ह्यातून 12 मे रोजी आहे. हा झाला आपला हवामान अंदाज 3 दिवसाचा, 10 मे, 11 मे आणि 12 मे. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 10 मेसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, वाशिम विदर्भातील या जिल्ह्यात आज मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस नाही. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुण्याचा घाट भाग, सातारा घाट भाग तसेच कोल्हापूरचा घाट भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आजसाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट थोड्याफार क्षेत्रासाठी दिलेला आहे. तसेच सांगली, सातारचा मध्यपूर्व, पुणे मध्यपूर्व, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना, धुळे, नंदुरबार आणि रायगड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलक्या मध्यम पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 10 मेसाठी हवामान खात्याने दिलेला आहे. याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हा जो उत्तर भाग आहे या भागात 40 ते 41 अंश सेल्सिअस तापमानाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात दुपारपर्यंत 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. दुपारनंतर थोडंफार या भागात पावसाचा अंदाज आहे, त्याच्यामुळे पावसाची शक्यता असल्यामुळे या भागात तापमान थोडंफार 36-37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दुपारनंतर होईल. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, विदर्भातील हे सर्व जिल्हे, अमरावती, यवतमाळ या भागातून 40 ते 41 अंश सेल्सिअसचे तापमान आजसाठी राहील. तसेच यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना या पट्ट्यातून सुद्धा 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजसाठी तापमान राहील. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजसाठी म्हणजेच 10 मेसाठी तापमान राहील. तर हा होता 3 दिवसाचा हवामान अंदाज, 10, 11 आणि 12 मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण नवीन व्लॉगचे व्हिडिओ चालू केलेले आहेत. ज्या भागात पाऊस असेल त्या भागात आपण जाऊन व्हिडिओ काढणार आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा, तुम्हाला आवडेल. ज्या भागात पाऊस असेल त्या भागात आपण व्हिडिओ शूटिंग करणार आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.